त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब दगडे.
नमस्कार, मी श्रद्धा गोरक्ष उर्फ अप्पासाहेब परांडे. आज आम्ही अ, यमुना, गंगा आणि गुप्त सरस्वती या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम, या संगमावरनं आम्ही जवळजवळ एक हजार लिटर पाणी अ, द- काशीवरनं धनकवडी येथे पुण्यामध्ये आणलेलं आहे. अ, पुण्यामध्ये आपल्या बाप्पाचे आपण स्वागत खूप छान थाटामाटात करतो, आनंदाने करतो. तसंच बाप्पाचे आपल्या विसर्जनही तितक्याच आनंदाने आणि अ, याने व्हावं यासाठी आम्ही हे गंगाजल हौद या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. धनकवडीतील अ, प्रचंड धनकवडीतील नागरिकांनी आणि पंचक्रोशीतील नागरिकांनी या आपल्या उपक्रमाला खूप प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी विधिवत आपण काशीवरनं जे पुजारी आले त्यांच्याकडून आपण आरती करून विधिवत आपल्या गंगाजल हौद या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आणि मी धनकवडीकरांना सांगेल, सर्वांनी आपल्या लाडक्या बाप्पांचं विसर्ज विसर्जन गंगाजल हौदामध्येच करावे. धन्यवाद.
तील एकमेव असा उपक्रम जो की आपली आस्था, आपले संस्कार याला आपण अनुसरून गंगेचं पाणी गेले पाच वर्ष झालं आपण इथे गणेश विसर्जनासाठी घेऊन येतो. ह्याच्या मागचा हेतू एकच आहे की आपण दहा दिवस मनोभावी गणपतीचं हे, बसवतो, त्याची प्रतिस्थापना करतो आणि दहाव्या दिवशी जेव्हा विसर्जन होतं तेव्हा कुठल्याही पाण्यामध्ये विसर्जन होऊ नये याच्या मागचा एक हेतू. आणि आपली आस्था गंगा म्हणजे आपल्या भारतामध्ये सगळ्यात पवित्र अशी मानली जाते. त्या गंगेच्या चरणी आपल्या गंगेच्या जलामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हो एवढीच इच्छा मनात पकडून मी गेले पाच वर्ष झाले ही सेवा करतो. आणि ही सेवा करत असताना गुरुदेव दीपकजी, गुरुमाऊली वैशालीजी, बाप्पू शिवतरे, तात्यासाहेब भिंताडे आणि मा आमचे श्रद्धास्थान भाऊ महाराज परांडे हे सगळे मला नेहमीच साथ देतात, त्यांचेही मी धन्यवाद देतो. आणि आस्था आपल्या पुढच्या पिढीला आपल्या गंगेचं, आपल्या नद्यांचं जे की आपले पवित्र गंगा आहे त्याचं महत्त्व समजावं म्हणून हा एक उपक्रम महाराष्ट्रामध्ये एकमेव आहे की गणपतीचं विसर्जनासाठी आपण गंगाजल एक लाख लिटर पाणी इथे घेऊन येतो, ते विसर्जनासाठी आपण त्यामध्ये गणपतीचं विसर्जन करतो.
मागच्या वर्षी किती
आपलं दोन हजार चोवीस साली सहा हजार आठशे त्र्याऐंशी गणपती येथे विसर्जन झाले आणि गणपती विसर्जनासाठी लोकांची आस्था म्हणजे मला एवढा आनंद होतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीचं विसर्जन आपल्या इथे होतं, त्याचा एक आनंद वाटतो. म्हणजे मी केलेली जी सेवा आहे ती सार्थ लागती, एवढंच माझं आहे.
गंगा आरतीमधून गंगाजलात विसर्जन करायचा जो आपला उपक्रम आहे तो प्रत्येक आता दीड दिवसाचे गणपती विसर्जन होतात, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, दहा दिवस, तर या सर्व दिवशी विसर्जनासाठी हे उपलब्ध आहे.
हो, सर्व दिवशी हे गं गंगाजल हौद उप उपलब्ध असतो. पण आज आपण गंगा आरती ठेवली होती. काशी विश्वेश्वर येथून जे घाटावरती जे पंडित असतात त्यांना आपण आपल्या इथल्या लोकांना प्रत्येकाला काशीला जाणं शक्य नसतं, तर मी त्यासाठी त्यांना सगळ्यांना इथं बोलून आपल्या इथला जो समाज आहे, ज्यांची आस्था आहे, ज्यांची श्रद्धा आहे, त्यांच्यासाठी हा उपक्रम आज तिथल्या पंडितांना आणून केला.
तर मला असं वाटलं की खरं इंद्रप्रस्थमध्ये आपण आलेलो आहोत.
उद्योजक माननीय श्री गणेश खाटके यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
इतका भव्य आणि दिव्य हा सोहळा आप्पासाहेबांनी आयोजित केलेला आहे.
त्याचप्रमाणे माननीय श्री देवाभाऊ चव्हाण यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
वास्तविक पाहता नॉर्मल जल आणि गंगाजल यामध्ये इतका फरक आहे की नॉर्मल पाण्याचं तितकं महत्त्व नाही. गंगाजल म्हणजे की त्याचं इतकं महत्त्व आहे की आपण जिथे गंगेचा उगम होतो ते जल म्हणजे गंगाजल. ह्या गंगाजलाकडे आपण धार्मिक, सामाजिक, राष्ट्रीयदृष्ट्या आणि जे आपलं हिंदुत्वाची संस्कृती आहे त्या दृष्टीने आपण पाहिलं जातं. आणि ते गंगाजल आपण आपण ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जातो, शरीरामध्ये घेतलं जातं, त्यावेळेस शरीरातले बरेचसे बॅक्टेरिया त्या गंगाजलमुळे त्यातून परत आपल्याला ऑक्सिजन बऱ्याच प्रमाणामध्ये मिळत जातं. ज्यावेळेस आपण ते जल डोक्यावर ठेवतो त्यावेळेस आपल्या शरीरातल्या ज्या काही निगेटिव्हिटी आहेत त्या बाहेर पडतात आणि शरीरामध्ये वेगळ्या पद्धतीची एनर्जी निर्माण होते. आणि हे सर्वसामान्यांना प्रयागराज किंवा उत्तराखंड जे गंगा नदी आहे त्या ठिकाणी जमणं जाणं योग्य होत नाही किंवा त्यांना त्यांच्या जे संसारिक आहे त्याच्यामुळे त्यांना जाणं तिथपर्यंत होत नाही आहे. पण हा उपक्रम जागेवर बसला धनकडी धनकवडीवासियांना आप्पासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने उपक्रम हा वास्तविक पाहता पुण्यात नव्हे महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचा उप आज आपण गणपतीचं विसर्जन करतो, त्या पाण्याचं क कोणत्या ठिकाणीवरनं ते पाणी आलेलं आहे, कशा पद्धतीचं पाणी ते पाहिलं जात नाही. परंतु जिथे गंगाचा उगम होतो ते गंगाजळ त्या पाण्यामध्ये आपल्या गणपतीचं विसर्जन होतं, याच्यापेक्षा वेगळी आनंदाची गोष्ट नसावी मला वाटतं. आणि मी धनकवडीवासियांचं काहीतरी पुण्य असेल म्हणून त्यांना आपल्याला त्यांच्या गणपतीचं विसर्जन हे गंगाजलामध्ये करायला मिळतं.
आपले पुरंदर हवेलीचे लाडके आमदार माननीय श्री विजय बापू शिवतारे यांचा सन्मान आणि सत्कार राष्ट्रसंत परमपूज्य श्री योगीराज भाऊ महाराज परांडे यांच्या हस्ते होत आहे.
आणि आप्पासाहेबांना मी विनंती करतो की असा उपक्रम त्यांनी कंटिन्यू पुढे ठेवावा आणि त्यांच्या शुभ कार्यात.